सन्माननीय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व उपस्थित सगळ्या नगरसेवकांच्या अनुमतीने आपण एका विषयावर प्रकाश टाकत आहोत. आजची जी तारीख आहे, सर्वप्रथम त्याच्यावर मी लक्ष केंद्रित करतो आहे निवडणूक आयोगाचं, की आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे. कालच सगळ्या प्रचाराच्या सभा आणि प्रचार हा थंडावलेला आहे. आचारसंहितेचा एक भाग म्हणून काल सायंकाळी सहा नंतर कुठलाही प्रचार चालत नाही, परंतु एक अनुचित प्रकार, वेगळ्या पद्धतीने प्रचार करण्याचा प्रकार आमच्या ह्या भागामध्ये बोदवड शहरात आणि तालुक्यात होतो आहे. राष्ट्रवादी तुतारी गट जो आहे तो एक व्यापाऱ्यांची, आमच्या येथील उद्योजकांची दिशाभूल करण्याचं काम करत आहे. त्या विषयावर तर आम्ही येऊच, पण सर्वप्रथम आम्ही हे सांगू की याला काय म्हणावं. आज तुम्ही सायंकाळी अशा पद्धतीचे पत्रकं वाटत आहेत, व्यापाऱ्यांमध्ये तुतारीच्या माध्यमातून गैरसमज पसरवण्याचं काम करत आहात तुम्ही. याला हेच म्हणावं लागेल की तुमच्या पायाखालची वाळू आता पूर्णतः सरकलेली आहे. तुम्ही विकासाचं उत्तर विकासाने आता देऊ शकत नाही आहेत. विकास पुरुषासमोर तुम्ही आता हतबल झालेले आहात आणि म्हणून कुठल्या तरी संशयाचं वातावरण तयार करायचे, कुठले तरी आरोप प्रत्यारोप तयार करायचे आहे आणि काहीतरी आपली बाजू बळकट होईल की नाही हा प्रयत्न तुम्ही करताय. म्हणून कधी तुम्ही तुमच्या ताईला पाठवताय, कधी आईला पाठवताय, कधी मामीला पाठवताय, होते नव्हते सगळे शस्त्र वापरून तुम्ही चुकलेले आहेत. परंतु कुठलेही शस्त्र आमच्या विकास पुरुष आमदार चंद्रकांत पाटलांच्या विरोधात तुमचं काम करत नाही आहे आणि म्हणून तुम्ही आता ह्या अशा गोष्टी करताय की आचारसंहितेचं उल्लंघन तुम्ही करत आहात. आज एकोणीस तारखेला तुम्ही हे पत्रक वाटताय राष्ट्रवादीच्या माध्यमातून आणि या पत्रकाचा आशय काय आहे की वो व्यापाऱ्यांचं नुकसान करू पाहत होती इथली नगरपंचायतचे नगरसेवक. इथं काहीतरी कुठल्या तरी तारखेला तुम्ही ठराव पास केलेला होता की ती त्या जागेवर नगरपंचायत ताबा घेईल, नंतर त्याच्यावर व्यापारी संकुल बांधेल. पण हा अशी तुम्ही समजून घेतला का की त्याच्या मागची त्यांचा पार्श्वभूमी काय होती की त्या ज्या जागा होत्या त्या जिल्हा परिषदेच्या जागा होत्या, तो गट नंबर अकरा असेल किंवा ते जुनी तहसील असेल किंवा पंचायत समितीची जी जुनी जागा असेल, तिथं आज जर दोन दुकानं असतील तर त्या दोन दुकानाची वीस दुकानं होणार होते आणि ज्यांची दोन दुकानं आधी असतील त्या दोन दुकानदारकांना, त्या दोन व्यापाऱ्यांना पहिले तिथं प्रायोरिटी दिली जाणार आहे, त्यांचे पहिले दोन जणांची व्यवस्था केली जाणार आहे, नंतर अठरा जणांना इथं रोजगार उपलब्ध करून द्यायचं नियोजन इथलं नगरपंचायतचे नगरसेवक माननीय आमदार साहेबांच्या अनुमतीने करताय आणि ह्या गोष्टी होत आहेत त्या त्या पद्धतीने. पण आता ह्या विषयात आम्हाला जास्त सखोल जायचं नाहीये, पण तुम्ही लक्षात घ्या, मी विनंती करतो सगळ्या आदरणीय व्यापारी बंधूंना या सगळ्या नगरसेवकांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून की सर्व बैठका झालेल्या आहेत आणि आमदार साहेबांकडे सगळे विषय गेलेले आहेत आणि सगळे व्यापाऱ्यांचं समाधान झालेलं आहे. तुम्ही आता कुठलीही आमच्या व्यापाऱ्यांची दिशाभूल करू शकत नाही, परंतु तरी माझ्या कुठल्याही व्यापाऱ्यापर्यंत जर हे पत्रक जर आलं ना तर तुम्ही फक्त एकच लक्षात ठेवा की आता हे विरोधक जे आहे ना तुतारीवाले, यांची आता हे फिसकटलेले आहे, बिलकुल वाळू पूर्ण सरकलेली आहे, हातपाय यांचे पूर्ण गळलेले आहेत. कारण विकास पुरुषाने इतके काही विकासाचे कामं करून ठेवलेले आहे की आता यांची उद्या दाना फान होणार आहे आणि म्हणून हे अशा चुकीच्या गोष्टी करतायत आचारसंहितेचं उल्लंघन करण्यासारखं. त्या सगळ्यांच्या माध्यमातून मी एक सांगेल की नियंत्रण निवडणूक अधिकारी जे असतील त्यांनी याच्यावर लक्ष घातलं पाहिजे आता आणि तात्काळ याच्यावर कारवाई केली पाहिजे. यानंतर मी विनंती करेल आदरणीय आमचे व्यापारी असोसिएशनचे तालुका अध्यक्ष राजू सेठ ननवानी यांना की यांनी देखील याच्यावर थोडा प्रकाश टाकावा.
भाऊ, तुम्ही इथं पोलीस स्टेशनला आलेला आहात सर्वच्या सर्व, नेमका विषय काय आहे?
हे जे पत्रक वाटलेले गेलेले आहे हे व्यापाऱ्यांची देशभुला करताय आणि आजपर्यंत आमदार साहेबांनी कोणत्याही व्यापाऱ्याला पाच वर्षात त्रास झालेला नाही. आमदार साहेबांनी आजपर्यंत व्यापाऱ्याच्या पाठीशी राहून सर्व कामं चांगले केलेले आहे. त्याच्यामुळे हे कॉम्प्लेक्स वगैरे हे जो ठराव वगैरे आहे याचा काही विषय नाही आहे त्याच्यामध्ये. हा विषय जुन्या पंचायत समितीचा आहे, मराठी शाळेचा विषय आहे आणि आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे की जे कॉम्प्लेक्स बनेल ते अगोदर ज्यांची दुकानं त्यांनाच मिळणार आहे, दुसऱ्याला मिळण्याचा काही विषयच राहत नाही. आणि आमदार साहेबांनी पूर्ण पाच वर्षात चांगलेच कामं केलेले आहे, चुकीचं काम एकही झालेलं नाही आहे.
प्रभाग सोडून इथे जे आलेत ना, हे व्यापारी बंधूंमध्ये हा मिस मॅसेज जाऊ नये म्हणून आलेले आहेत बिचारे. नाही तर आता यांना फक्त आमदार साहेबांनी जे कामं केलेले ना त्या बळावर फक्त आता मतं जमा करायचे, परंतु यांना कसं तरी अटकून देण्याचं काम हे करतायत. तर मी पुन्हा एकदा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सांगेल की ज्यांनी हे पत्रक वाटण्यासाठी पुढाकार घेतला असेल त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई ही झाली पाहिजे. तर आचारसंहितेचं हे उल्लंघन करत आहे. याच्यावर तुम्ही सिम्बॉल बघा, नंतर याच्यावर त्यांनी उल्लेख केलेल्या आदरणीय लोकांचे नावं बघा की कोण कोण याचा पाठपुरावा करतोय. आता आम्ही ते नाव नावं आता इथे घेऊ इच्छित नाही, कारण आमच्याकडे वेळ नाही आहे. कारण आमच्या माणसाने मागच्या तीन वर्ष जितके कामं करून ठेवलेले आहेत की ती कामं आम्हाला फक्त आता जनतेपर्यंत पोहोचवायचे आहे आणि पुढचा विषय जनतेच्यासाठी अनुकूल कसा होईल यासाठी आम्हाला ह्या कामासाठी लागायचं आहे.
आजचा जो विषय, जे विरोधक जे आमच्यावर जे आरोप करताय, हा विषय फार जुना आहे. यांना जो विषय मांडायचा होता त्याच्या आधी हे झोपले होते का? व त्यांनी हा जो विषय आताच्या वेळेस लावून धरलेला आहे, हा फक्त लोकांची दिशाभूल करायची, व्यापाराची दिशाभूल करायची व आमदार साहेबाला व नगरसेवकाला बदनाम करायचं काम यांनी विरोधकांनी घेतलेलं आहे आणि आचारसंहिता यांनी भंग केलेला आहे. ते योग्य यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
आज रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे पत्रक वाटण्यात आलेले आहे, राष्ट्रवादीचे काँग्रेस पार्टीचे पत्रक वाटत असताना हे राष्ट्रवादी चिन्ह महायुतीसोबत आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्यासोबत असताना काही तुतारी गटांनी राष्ट्रवादी घड्याळ चिन्हाचा वापर करून ज्यांची दिशाभूल केलेली आहे, ज्यांनी ज्यांची दिशाभूल केली आहे याच्यावर आचारसंहितेचा भंग झालेला असून याच्यावर मी प लेटर पॅड पोलीस स्टेशनला देणार असून आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी पोलीस निरीक्षक यांच्याकडे मागणी करणार आहे. कारण की बऱ्याचशा मार्केटमधून फिरून त्यांनी जनतेची दिशाभूल केलेली आहे आणि घड्याळ चिन्हाचा गैरवापर केलेला आहे, म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा असं मी पोलीस निरीक्षक यांच्याकडे मागणी करणार आहे आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे.